मंडळी नमस्कार. आज आम्ही धबधब्यांच्या गावाला आलो आहे, ते म्हणजे महाराष्ट्रातील पहिला पर्यटन तालुका जुन्नर तालुक्यामध्ये पिंपळगाव जोगे धरण परिसरात. आज पिंपळगाव गावापासून ते खिरेश्वर गावापर्यंत सह्याद्रीच्या डोंगर रांगांवरून पडणाऱ्या धबधब्यांचा आनंद घेणार आहे. भोईरवाडीत काही शेतकरी भात लावण्यात व्यस्त होते आणि म्हटलं की चला यांना आवनीची गाणी येत आहेत का पाहू, परंतु त्यांनाच आता आवनीची गाणी येत नाही. जुन्या पिढीतल्या माणसांना येत आहेत म्हटले. सांगणोरे या गावात आल्यावर दिसणारी जी दोन डोंगरांची घळ आहे, या घळीतून असंख्य धबधबे वाहतात. यात रांजण्या डोंगरावरून वाहणारे जे धबधबे आहेत हे वाऱ्याने पुन्हा वर जात आहेत. थोडक्यात उलटा धबधबा म्हणता येईल, जसा आपण नाणेघाटामध्ये पाहतो तसा. मी फार लांबून हे दृश्य टिपलं आहे, त्यामुळे कॅमेरामध्ये ते व्यवस्थित दिसत नाही. गावारवाडीतच आहे बरोबर. आणि या ठिकाणी आपण पाहतोय की अनेक धबधबे आहेत, प्रचंड धबधब्यांची ही रांग आहे. आणि आपण जुन्नर सोडून इतरत्र भटकत राहतो. खरं तर आपल्या जुन्नरमध्ये इतका प्रचंड मोठा निसर्ग असताना देखील आपण इतरत्र फिरत असतो. म्हणजे आता तुम्ही पाहू शकता या झाडाच्या पाठीमागे दोन धबधबे आहेत, दोन, इकडे एक आहे, तीन, हा चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस असे असंख्य वॉटरफॉल आहेत. आणि इकडे जो वॉटरफॉल दिसतो प्रचंड फ्लोने जो वाहत आहे तो म्हणजे टकोरी वॉटरफॉल. याचा व्हिडिओ देखील आपण केलेला आहे. हा समोर दिसतो तो टकोरी वॉटरफॉल आहे आणि इतकं सुंदर दृश्य आहे हे हे टकोरी वॉटरफॉलचं. खरं तर तो फार लांब आहे आणि आपण आपल्या मोबाईलमधून तो शूट केलेला आहे. प्रचंड धबधबे आहे तिकडे. बाजूला पिंपळगाव जोगे धरण आहे आणि फ्लेमिंगो पक्षी देखील या ठिकाणी आलेले आहेत. हे बघा, लांब आहेत खूप ते. धन्यवाद. घ्या डोकं बाजूला, डोकं बाजूला घ्या.
ड्रोन मध्ये लय खास शॉट येतो. पाऊस नसल्यावर. आपण पाऊस असल्यामुळे ना. वाईट.